आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे मागील पाच महिन्यांपासून वेतन मिळाले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. वेळोवेळी प्रशासनाला या संदर्भात निवेदन देऊनही अजूनही कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात कुठलीही ठोस कारवाई महापालिका प्रशासनाने केलेली नाही. ही अतिशय गंभीर समस्या संदर्भात परभणी महानगरपालिकेच्या कर्मचारी संघटनेने आज सतरा सप्टेंबर रोजी राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांची भेट घेऊन एक निवेदन दिले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात आपण शासन स्तरावर प्रयत्न करावा व लवकरात लवकर हे वेतन मिळावे, जेणेकरून मनपा कर्मचारी यांच्यासमोर मोठे संकट उभे राहिले आहे. यावेळी पालकमंत्री यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केले की लवकरात लवकर आपले वेतन आद्य देण्यासाठी मी प्रयत्न करेल. शिष्टमंडळात संघटनेचे नेते के के आंधळे, महापालिका कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर खान बापू, के के भारसाकळे यांच्यासह मोठ्या संख्येने कर्मचारी बांधव उपस्थित होते.
पालकमंत्रीला जे आमचे संघटनेचे पदाधिकारी, मी आणि आमचे भारसाकळे साहेब यांनी आज पालकमंत्र्यांना निवेदन दिलं की जे आमच्या पगारीला अनुदान कमी पडतो ते वाढीचं अनुदान, वाढीव अनुदान लवकरात लवकर शासनाकडून मान्यता करून द्यावा. त्याकरिता आम्ही आज त्यांना भेटलो आणि त्यांनी आमचे पाच चार पाच महिन्यापासून पगार नाहीत.
किती महिन्यापासून पगारी नाही?
आम्हाला पगारीला लागतात चार कोटी, अनुदान येतो अडीच कोटी, तर एक कोटी नव्वद लाख अनुदान वाढीव सहाय्यक अनुदान म्हणून आम्हाला असं भेटणार आहे ते. आणि ती फाईल सध्या युवादीमध्ये आहे. आम्ही दीदीला ते सांगितलं, दीदीने म्हणले मी पाठपुरावा.
या संदर्भात आयुक्ताशी चर्चा झाली असेल, काय काय निष्कर्ष काय?
हो, आई साहेबांशी चर्चा झाली. आई साहेब त्याची त्याविषयी प्रयत्न करत आहेत आणि आम्ही आमच्या संघटनेतर्फे करत आहोत.
वारंवार सातत्याने
पालकमंत्र्याशी आता निवेदन तर दिलं, पण प्रत्यक्षात मी भेट बी घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना ही सगळी हकीकत सांगितली परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची की चार महिन्यापासून पगार नाही, पाच महिन्यापासून पगार नाही, बरेचसे पेन्शनरचे सात आठ कोटी रुपये देणं बाकी आहे, कर्मचाऱ्याचे पाच सहा कोटी रुपये देणं बाकी आहे.
बरं. बर.
ही परिस्थिती जर काढायची निर्माण झालेली आहे, ही जर मिटवायची असेल तर मंत्री महोदय जे पालकमंत्री आहेत परभणीचे मेघना दिदी यांच्याशी मी आता भेट घेतली आणि त्यांना बोललो. तेव्हा त्यांनी प्रधान सचिव नगर विकास गोविंदराज यांना फोन केला माझ्या समोर आणि ते प्रत्यक्ष फोनवर बोलले आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडून फाईल आता जाणारच आहे, माझ्या टेबलवर होती, मी सही केली, आता ते विविध विभागावर जाणार, ती आता फायनान्स डिपार्टमेंटकडे जाणार, आता ती फाईल फायनान्सकडे आहे, तुम्ही त्या फायनान्सकडे संपर्क साधा.
आंधळे साहेब, काय हे सातत्यपूर्ण असं का होत राहते?
नाही नाही याच्यामध्ये काय झालंय की या सरकारकडून अडीच कोटी रुपये दरमहा येते, जीएसटी पोटी आणि पगार झाला चार कोटी, दीड कोटीचा डिफरन्स आहे.
अच्छा,
आता वसुली करायला जावं तर हे दीड कोटीचं वसुली होईना, तर जरी झाली तर त्याच्यामध्ये दिवाबत्ती आहे, वीज आहे आणि बक्कळ महापालिकेला अडचणी आहेत. त्याच्यामुळे महापालिकेला त्या अडचणी आणि ह्या कर्मचाऱ्याच्या अडचणी, त्यामुळे पगारी ह्या रुकत गेलेल्या आहेत. म्हणून हा एक सोल्युशन आहे. जर शासनानं एक कोटी नव्वद लाख रुपये वाढीव अनुदान जे प्रस्ताव आहे ते जर मंजूर केला आणि पन्नास ते साठ कोटी रुपये पाठीमागाचा फरक हे जर दिला तर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा एकही रुपया राहणार नाही आणि दर महिन्याला पाच तारखेला पगार होऊन जातोय.
आता आपण जे सांगितले या संदर्भात
बरं, गुत्तेदारांच्या प- कसे निघतात?
व्यवहार आमच्या इकडून निघत नाही, त्यांच्या काही योजना आहेत शासनाच्या, त्या योजनेमार्फत काम करतात. त्याच्यात काही वस्तू म्हणून थोडं द्यावं लागतं, त्याची परिस्थिती बघून त्या प्रशासन करते आणि म्हणून हे आम्हाला बोलायचं नाही.
आता आपण आपण जे सांगितलंय की बा या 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 पद्धतीने जर शासनात केलं, मग यासाठी संघटना शासनाचा समन्वय साधून निश्चित होईल का?
या हा बरोबर. या या संदर्भामध्ये आम्ही एक गेल्या वर्षी दीपावलीच्या आझाद मैदानावर उपोषण सुद्धा केलं होतं या या प्रकरणामध्ये. ती फाईल आता दोनदा वित्त विभागाला जाऊन आली, काही त्रुटी होत्या त्या वापस आली, पुन्हा आता वित्त विभागाला चालली. मी परवा गेल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये होतो, तिथं मी बोललो तर ती प्रधान सचिवाच्या टेबलवर फाईल होती. ती आता त्यांनी सांगितलं की आता फाईल वित्त विभागाला गेली. आता बघू आता वित्त विभागाला काय करते. अजितदादा पवार त्या ठिकाणी आले होते, त्यांनी हो म्हणले होते, सगळं करतो म्हणले. आता पुढे काय झालं हे अजितदादाला माहिती. आणि
परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांची भेट परभणी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. गेल्या पाच महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही. पण याच्या अगोदर महानगरपालिकेवर आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाचं सर सत्ता होती, काय होती. पण हे सर्वसामान्य जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांच्या पालकमंत्री आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, यांच्या माध्यमातून मी कर्मचाऱ्यांना आश्वासित करतो की लवकरात लवकर आपली जी काय पाच महिन्याची पगारीची जी रक्कम बाकी आहे तात्काळ कशी आपल्याला मिळेल यासाठी स्वतः पालकमंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब असतील, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्यासोबत चर्चा करून लवकरच कर्मचाऱ्यांना त्यांची पगार दिली जाईल. पण आपल्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेला विनंती करतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत विकास होत आहे. एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून परभणी महानगरपालिका एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. पुन्हा आपल्याला जे पंचवीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात आदरणीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेचा आम्ही विकास केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.